समजा तुम्हाला कोणी सांगितलं की ज्ञानेश्वरीतल्या ओव्या वाचल्यामुळं पाठीच्या मणक्यांचं दुखणं देखील बरं होऊ शकतं, तर यावर तुमचा विश्वास बसेल का? काही महिन्यांपूर्वी स्तोत्र मंत्रांचे विज्ञान हा ग्रंथ माझ्या वाचनात आला. परमपूज्य स्वामी श्री सवितानंद यांचा हा ग्रंथ आहे, ज्याचं शब्दांकन केलेलं आहे सौ प्रतिभा कुलकर्णी यांनी आणि हा प्रकाशित झालेला आहे प्रसाद प्रकाशन पुणे यांच्याकडून. तर या पुस्तकानुसार बऱ्याच रुग्णांना, या प्रकारचे दुखणे असलेल्या बऱ्याच रुग्णांना या ज्ञानेश्वरीच्या दहाव्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्यांनी अशा पद्धतीच्या दुखण्यापासून मुक्तता मिळालेली आहे हे सांगितलं आहे. इतकंच काय, या पुस्तकाच्या ज्या शब्दांकन केलेल्या लेखिका आहेत त्यांच्या आईवरती देखील हा उपचार झालाय आणि त्यांना देखील याचा लाभ झालाय असंही सांगण्यात आलंय. तर या ग्रंथानुसार ज्ञानेश्वरीतल्या दहाव्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या पाठीच्या मणक्यांचे विकार बरे करण्यासाठी मदत करतात. या ओव्या कोणत्या आहेत हे आपण पाहणारच आहोत, पण माझी अशी सर्वांना विनंती आहे की आपण हे पुस्तक अगोदर घ्यावं आणि वाचावं. पुस्तकाची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये देणारच आहे. पुस्तक वाचल्यामुळे वाचकांना हे समजेल की याच्या पाठीमागचं शास्त्र काय आहे. ते शास्त्र थोडक्यात सांगायचं झालं तर परमपूज्य स्वामी सवितानंद यांच्या मते या ओव्या असतील किंवा इतर स्तोत्र जे पुस्तकात नमूद केलेले आहेत ते असतील, एका विशिष्ट पद्धतीत म्हटल्यामुळे ज्या ध्वनिलहरी निर्माण होतात या उपयोगी होत असतात. तर या पुस्तकात दिलेल्या माहितीनुसार ज्यावेळी या पाच ओव्या म्हटल्या जातात आणि त्याच्या ध्वनिलहरींचा परिणाम असा होतो की पाठीच्या कण्यात, सर्व मणक्यात आणि कमरेपर्यंत तरंग उत्पन्न होतात आणि त्या तरंगांच्या प्रभावाने नसनाड्यांची विकृती, गुंतागुंत ते दूर होऊन माणूस स्वस्थ होतो. तर मग या ओव्या म्हणायच्या कशा? तर लेखक सांगतात, ज्ञानेश्वरीच्या दहाव्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या दिवसातून आठ ते दहा वेळा मोठ्याने आणि स्पष्ट वाचायच्या. आणि त्याच्या पद्धतीबद्दल ते सांगतात की एका श्वासात दीड ओवी आणि दुसऱ्या श्वासात अर्धी ओवी अशा पद्धतीने या वाचल्या पाहिजेत. या बाबतीत मला असं वाटतं की पहिले तीन चरण एका श्वासात म्हणायचे असतील आणि राहिलेला चरण त्यानंतर म्हणायचा असेल. एक ओवी मी इथे म्हणून दाखवतो.
नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. या पुस्तकात दिलेल्या माहितीनुसार जेव्हा जेव्हा रुग्णांना असं वाटलं की आता वैद्यकीय उपचार जे आहेत ते यांच्यावर काहीच परिणामकारक होईनासे झालेत, तेव्हा तेव्हा या स्तोत्रमंत्रातील उपचारांचा किंवा या ओव्यांच्या उपचारांचा रुग्णांना फायदा झालेला आहे. किंबहुना तेव्हा ते या उपचारांकडे वळले आहेत आणि श्रद्धापूर्वक ते उपचार केलेले आहेत आणि त्यांना त्याचा फायदा देखील झालेला आहे. वैद्यकीय उपचार जे सुरू आहेत ते कधीही बंद न करता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते चालूच ठेवून अशा गोष्टी त्याला पूरक उपचार म्हणून केल्या तर ते योग्य असेल. आणि दुसरी तितकीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा. जर श्रद्धापूर्वक असे पूरक उपचार जर सुरू असतील तर त्या गोष्टीचा रुग्णांच्या मानसिकतेवर खूप चांगला परिणाम होत असेल असं देखील मला वाटतं. व्हिडिओचा शेवट करण्यापूर्वी या पाच ओव्या मी तुमच्यासाठी परत वाचून दाखवतो. नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. नमो संसारतमसूर्या अपरिमित परमवीर्या तरुणतरतूर्या लालनलीला. नमो जगदखिल पालना मंगळमणिनिधाना सज्जनवनचंदना आराध्यलिंगा. नमो चतुरचित्तचकोरचंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिगुणसमुद्रा मन्मथ मन्मथा. नमो सुभाव भजन भाजना भवेभ कुंभ भंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया.